नमस्कार मंडळी, मी अमोल आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी, सध्या कोकणात आमच्या मालगुंड गावच्या पंचक्रोशीत जिकडे तिकडे नाईट अँडरमच्या क्रिकेटच्या स्पर्धा सुरू आहेत आणि ह्या ज्या स्पर्धा आहेत ना, ह्या पंचक्रोशीतल्या खेळाडूंच्या मर्यादित अशा स्पर्धा असतात. परंतु या आमच्या मालगुंड, गणपतीपुळे, निवेंडी, वरवडे या पंचक्रोशीत एक सर्वात मोठी अशी स्पर्धा आयोजित केली जाते, ती म्हणजे गणपतीपुळे प्रीमियर लीग. तर चंडिका मित्रमंडळ मानेवाडी यांच्या वतीने या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. या वर्षीचं हे सहावं वर्ष आहे आणि मित्रांनो, उद्या दहा फेब्रुवारीपासून या स्पर्धेला सुरुवात होणार आहे ते चौदा फेब्रुवारीपर्यंत. तर मी चाललो आता गणपतीपुळ्यात मानेवाडीमध्ये. तर तिथे जाण्यामागचं कारण काय माहिती आहे, तर या स्पर्धेचं नियोजन, आयोजन आणि पूर्वतयारी कशी झाली आहे ना, हे मी बघणार आहे आणि तुम्हाला देखील या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला जाऊया आणि त्या स्पर्धेचं तयारी कशी झाली ती बघूया. आणि आपल्यासोबत येतोय विकास गोनबरे देखील आपल्यासोबत असणार आहे. तर चला जाऊया आणि जी पी एलची तयारी कशी झाली बघूया. चला मंडळी, आपण आलोय आता गणपतीपुळ्याच्या मानेवाडीमध्ये आणि हा जो रस्ता आहे ना, हा मंदिराकडून इकडे प्राचीन कोकणकडे येणारा रस्ता आहे आणि इथे मानेवाडी आहे. आणि हे बघा, इकडे खालच्या बाजूला मैदान आहे, म्हणजे गणपतीपुळे मानेवाडीचं अगदी जे जुनं मैदान आहे तिथे या वर्षीचं सहावं पर्व हे पार पडणार आहे. या आधीची जी सुरुवात जी झाली ती ग्रामदेवता मंदिरासमोर जे मैदान होतं त्या ठिकाणी तीन पर्व झाली. त्यानंतर मैदान बदल झाला, दोन पर्व त्या मैदानावरची आणि हे सहावं पर्व ह्या मैदानावरती पार पडणार आहे अगदी उद्यापासूनच चौदा फेब्रुवारीपर्यंत ही स्पर्धा असणार आहे, म्हणजे दहा फेब्रुवारीला सुरुवात होणार आहे. तर आता आपण जाऊया मैदानावरती आणि मैदानाची पूर्वतयारी कशी झाली, म्हणजे कशा पद्धतीने मैदान आहे आणि काय मेहनत घेतली या चंडिका मित्रमंडळ मानेवाडीने ते बघूया. चला तर मंडळी, हे बघा, इकडूनच प्रवेशद्वार आहे. चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग. तर इथून आपल्याला खाली उतरायचं आहे आणि इथून आपण मैदानात प्रवेश करणार आहे. तर अतिशय सुंदर असं मैदान तुम्ही पाहू शकता. खूप अशी मेहनत घेतलेली आहे चंडिका मित्रमंडळ मानेवाडी आणि या वर्षीचं हे सहावं वर्ष आहे.
तर मंडळी, इथे मेन स्टेज असणार आहे, ज्यावरती प्रमुख पाहुणे जे मंडळी येणार आहेत त्यांची बसण्याची व्यवस्था असणार आहे इथे. त्यानंतर इकडे जर तुम्ही बघितलं तर इथे ट्रॉफी ठेवण्यासाठी हे हा इकडची जागा असणार आहे. त्यानंतर इकडे संपूर्ण जे संघ असेल तो इथे बसणार आहे, त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था इथे केलेली आहे. आणि त्यानंतर जे समालोचक असतील ते इकडे वरती आणि साऊंड व्यवस्था सगळी प्रकाश योजना व्यवस्था इकडे तुषार माने यांच्याकडून इकडे काम पाहिलं जाणार आहे वरती उंचावरून. आणि या स्पर्धेला अनेकांनी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवतो आता. अतिशय सुंदर असं मैदान, खेळपट्टी देखील तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीची आहे. कॉन्क्रीटची खेळपट्टी आहे आणि या ठिकाणी दोन्ही साईडला ग्रीन मॅट आहेत आणि एक रचना देखील तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने केली गेलेली आहे. आणि आता मी तुम्हाला या स्पर्धेला ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्यात ना त्यांचं दाखवतो इकडे नावं. तर मंडळी, गणपतीपुळे प्रीमियर लीग पर्व सहावं यामध्ये खेळणारे संघ या ठिकाणी जुई स्पोर्ट आहे, त्यानंतर मंदिरा स्पोर्ट्स आहेत, झुंजार जांभारी आहे, सुकाई स्पोर्ट्स आहे, प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स आहेत, आदिष्टी बॉईज रत्नागिरी आहे, श्रीजा एल I C Shirgaon आहे, त्यानंतर फ्रेंड्स गणपतीपुळे आहे, बी बी सी भुत्तेवाडी आहे, महारवळनाथ करबुडे आहे, ओवी स्पोर्ट गणपतीपुळे आहे आणि जय भैरी श्रीनगर. तर असे एकूण या स्पर्धेमध्ये चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा संघ खेळताना दिसणार आहेत. आणि या बारा संघांना या भव्य दिव्य मैदानावरती खेळायची संधी मिळणार आहे. आणि आता इथे बघताय तुम्ही कमिटीचे मेंबर्स येत आहेत हळूहळू. मंडळी, तुम्ही बघितलं तर या मैदानाला ना संपूर्ण लाइटिंग केलेली आहे. त्याचबरोबर ती एल ई डी लाईट्स देखील पाहायला मिळणार आहेत. अतिशय असं विद्युत रोषणाईने झळकलेलं हे मैदान आहे. तुषार माने यांच्या माध्यमातून ही केलेली विद्युत रोषणाई आणि त्याचबरोबर या स्पर्धेला साऊंड जो आपल्याला ऐकायला मिळणार आहे तो आमचा मित्र प्रथमेश कावणकर याचा इथे डी जे साऊंड जोडलेला आहे. याचा आवाज तुम्हाला उद्या नक्कीच तरी ऐकायला भेटेल. आणि इथे लाईव्ह स्वरूपात देखील स्पर्धा असणार आहे, त्याच्यामुळे इथे त्यांची बसण्याची व्यवस्था इथे केलेली आहे आणि दुसरा एक समोर कॅमेरा असणार आहे. तर अशा स्वरूपात सगळे या मैदानाची रचना, नियोजन, आयोजन आपण पाहतोय. चंडिका मित्र मंडळ मानेवाडी यांच्या माध्यमातून हे सहावं परि पर्व आयोजित केलेलं आहे आणि उद्यापासून स्पर्धा सुरू होणार आहे. पण आदल्या दिवशी देखील काही बारीक सारीक जे काम राहिलं आहे त्याचं इकडे पाहणी केली जाते आणि संपूर्ण कमिटी मेंबर्स आता इकडे शेवटच्या दिवशी या म स्पर्धेची पाहणी करून ते कामकाज पूर्ण करतायत. मंडळी, मी आता वरती बसलोय मचानावरती, कारण इथे समोर असणारा एक कॅमेरामॅन, दोन कॅमेरामॅन असणार, एक समोर आणि एक तिकडच्या बाजूच्या साईडला. आणि पाच दिवस ही स्पर्धा लाईव्ह स्वरूपात देखील असणार आहे. आणि इकडून उंचावरून काय व्ह्यू आहे ना तुम्हाला दाखवतो आता कसं वाटतंय बघा मैदान, तुम्ही पण बघा.
मंडळी, आम्ही लोकलमध्ये ज्या स्पर्धा बघतो ना आमच्या पंचक्रोशीमध्ये, तिकडे ही खेळपट्टी असते ना ती मातीची असते, पण इकडे तुम्ही बघितलात तर हे पिच बनवलं आहे ते पूर्णपणे कॉन्क्रीटचं आहे आणि त्यावरती मातीच्या याच्यावरती कसं आपण सारवण घालतो, पण इथं बघा हा मित्र खूप मेहनत घेतोय. याला मी दोन तीन वर्ष बघतोय. पिंटू दादा गावणकर याच्याबरोबर खूप मेहनत असते. म्हणजे आर्यनच असं म्हणणार नाही की, पण मानेवाडीतले सगळेच असे पिंटू दादाचे जे मित्रमंडळी आहेत ते सगळे या स्पर्धेसाठी जीव ओतून इथे काम करत असतात. कारण आपली स्पर्धा, आपल्या गावाचं नाव कुठेतरी मोठं झालं पाहिजे ही त्यांच्या मनामध्ये एक भावना असते आणि त्या निमित्ताने इथे प्रत्येकजण आपला वेळ देत असतो आणि त्यांच्याच माध्यमातून ही स्पर्धा पार पडत असते. तुम्ही बघू शकता की प्रत्येकाचा हातभार इथे लागलेला आहे. व अगदी चंडिका मित्रमंडळाचे छोटे जे आता मगाशी होते इथे दोघं तिघं जण गेले कुठेतरी घरी गेले. आहे बघा इथे आहेत दोघं जण, यांनी देखील खूप मेहनत घेतलेली आहे. ते झाडू मारायचं देखील काम असलं तरी ते देखील ही लहान मुलं करत होती, मगाशी मी बघितलंय. तर अशा पद्धतीने इथे सर्वांच्या सहकार्यातून, सर्वांच्या मेहनतीतून ही स्पर्धा उद्या सुरू होणार आहे. तर मंडळी, आपण गणपतीपुळ्यात आहोत आणि उद्यापासून गणपतीपुळे प्रीमियर लीगला सुरुवात होणार आहे. दहा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी या दरम्यान ही स्पर्धा पार पडणार आहे. चंडिका मित्रमंडळ मानेवाडी यांच्या वतीनं जोरदार तयारी या स्पर्धेची करण्यात आलेली आहे आणि तुम्ही बघितलं की आकर्षक असं मैदान आहे आणि विद्युत रोषणाई, त्यानंतर डी जे साऊंड देखील इथे वाजवला जाणार आहे. आणि आता आपण ना या स्पर्धेचे मुख्य आयोजक म्हणजे पिंटू दादा गावणकर यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि त्यांनी किती मेहनत घेतली आणि कधीपासून या स्पर्धेची तयारी त्यांनी सुरू केली हे आपण त्यांच्याकडून या स्पर्धेबाबत थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. ठीक आहे.
तर मंडळी, आता आपण संवाद साधणार आहोत या गणपतीपुळे प्रीमियर लीगचे मुख्य आयोजक पिंटू दादा गावणकर आपल्या सोबत आहेत. तर पिंटू दादा, किती दिवसापासून तुमची तयारी चालली आणि या वर्षी या स्पर्धेचं कितवं वर्ष आहे, काय काय तयारी आहे?
जानेवारीपासून तयारी चालू आहे. यावर्षी आपण ज्या वर्षापासून आम्ही स दोन हजार सातपासून टुर्नामेंट चालू केली नाईट, त्या मैदानावरती यावर्षी जी पी एल होतं आहे. सहावं पर्व असेल आपलं जी पी एलचं. आणि जानेवारीपासून आपण मैदान बनवण्यासाठी सुरुवात केली. आत्ता प पूर्वतयारी सर्व झाली आहे मैदानाची. उद्यापासून ते चौदा तारखेपर्यंत जी पी एल आपली स्पर्धा चालू आहे.
साधारणतः किती मेहनत आहे आणि किती कष्ट तुम्ही घेतलेत?
मेहनत बघायला गेलं तर संध्याकाळी आम्ही सात वाजता आल्यानंतर रात्री दीड दोन वाजता घरी जातो आहे. जेवणाचा देखील पत्ता नसतो, कारण मैदान असं बनवायचं जे प्रत्येक खेळाडूच्या आणि रसिक प्रेक्षकांच्या मनामध्ये रुजलं पाहिजे, असं मैदान बनवलं आहे. एवढी मेहनत आहे.
तुम्ही मेहनत घेतली की मान्य आहे, पण या स्पर्धेमध्ये कुठकुठचे खेळाडू खेळणार आहेत?
आपल्या स्पर्धेमध्ये मुंबईपासून खेळाडू असतील, राजापूर, मुंबई, रत्नागिरी. आपण यावर्षी देखील पूर्ण ओपन स्पर्धा केले. आपली तीन पर्व लोकलमध्ये गेले किंवा पंचक्रोशी मर्यादित होती. त्यानंतर आपण रत्नागिरीपर्यंत गेलो, त्यानंतर राजापूर पट्टा आपण घेतला होता. परंतु यावर्षी आपण पूर्ण ओपन स्पर्धा केली, कोणत्या एरिया वाईज ठेवलं नाही. मुंबईपासून आपल्या या मैदानावरती पाच ते सहा खेळाडू मुंबईचे खेळताना दिसतील आपल्याला या पाच दिवसामध्ये.
आणि उद्या प या स्पर्धेची सुरुवात कशी असेल?
उद्या सात साडेसात वाजता ओपनिंग होईल, त्यानंतर आपली स्पर्धेला सुरुवात होईल राष्ट्रगीताने. उद्याचं सात वाजता ओपनिंग असेल.
आताच आपण ज्यांचं मनोगत ऐकलं ते या स्पर्धेचे मुख्य आयोजक पिंटूदादा गावणकर यांनी सांगितलं की या स्पर्धेची काय तयारी झाली, किती मेहनत घेतली गेली, कोणकोणते खेळाडू खेळणार आहेत, त्याचबरोबर ती ही स्पर्धा पार पडत असताना त्यांनी घेतलेली मेहनत, किती वाजता ते या मैदानावरती येत होते, किती वाजता घरी जात होते आणि हे सगळं करत असताना हे कशासाठी मित्रांनो केलं जाते माहिती आहे? हे जे आहे ना हे सगळं क्रिकेटवरचं प्रेम आहे, त्याच्यासाठी ही सगळी मेहनत केली जाते. आता आणखीन इथे देखील काही आपले मित्र गेट बांधण्यासाठी आलेले आहेत, कारण उद्या स्पर्धा आहे. या स्पर्धेची सुरुवात देखील तुम्हाला उद्या भारी बघायला भेटणार आहे. अतिशय दणक्यात अशी सुरुवात इथे होताना तुम्हाला दिसेल. आणि एकंदरीत ह्या स्पर्धेची तयारी किंवा हे मैदान कसं आहे किंवा स्पर्धा कुठे आहे, कशा पद्धतीने सुरू होणार आहे, ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून हा आजचा आपला ब्लॉग होता. आणि हा ब्लॉग आपल्याला उद्या नक्कीच सकाळी बघायला भेटणार आहे. सकाळी ब्लॉग बघा आणि संध्याकाळी या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण बघण्यासाठी आमच्या गणपतीपुळ्याच्या मानेवाडीमध्ये नक्की या. जर नाही जमलं तर ही स्पर्धा पाच दिवस लाईव्ह स्वरूपात देखील ठेवली गेलेली आहे आणि त्यासाठी देखील आकर्षक असे लकी ड्रॉ आहे, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला ना एक स्मार्ट वॉच देखील भेटू शकतं. तर लाईव्ह स्वरूपात देखील तुम्ही स्पर्धा घरी बघा. तर म्हणजे अशा स्वरूपात ही जी पी एलची सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला हे मैदान कसं वाटलं, तयारी कशी वाटली, त्यानंतर हे नियोजन आयोजन कसं वाटलं याबद्दल कमेंट देखील करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि उद्या ही स्पर्धा बघायला स्वतः तुम्ही देखील या किंवा लाईव्ह स्वरूपात घरी बसून स्पर्धेचा आनंद घ्या. भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.